Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
ए हे सुदर्शन.
सुदर्शन तापडेचे 36 कट्टे. हा, 6000 एक. हा, 1 रुपया. 6500 एक, 6600 एक, एक, 6800 एक, 7000 एक, 50, 51, 60, 61, 99, 7100, 7100.
अरे आलेलं दिसत नाही का लोकांनी? काय सांगितलं?
हा, 7100 एक, 11, 12, 25.
शंभर शंभर ठेवा.
हा, 7200 एक, 7300 एक, एक, 50, 51, 99, 7400 एक, 11, 7500 दोन. माल चांगला आहे. 52, 53, 99, 99, 99. माल चांगला आहे. 99. 75 99 तीन वार. 36 कट्टे, 50 कट्टे बाहेर जाणार द्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.